हरियाणा विधानसभेमध्ये भाजपची विजयी हॅट्रिक पाहायला मिळते. हरियाणामध्ये भाजपा तिसऱ्यांदा सरकार स्थापन करणार आहे. हरियाणात काँग्रेसची प्रचंड धोबीपछाड झालेली आहे. मतांच्या ध्रुवीकरणाचा मोठा फटका काँग्रेसला बसलाय. हरियाणातील विजयानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केलेला आहे. हरियाणा विधानसभेमध्ये ही हॅट्रिक भाजपची झालेली आहे. विजयी हॅट्रिक म्हणावी लागेल, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी तुफान जल्लोष केलेला आहे. एकंदरीत मतांचं जे ध्रुवीकरण असेल तर त्याचा फटका काँग्रेसला बसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभेचा हा निकाल आज दिवसभरात त्या सगळ्या संदर्भातला संग्राम सुरू आहे आणि आपण Pudhari Newsवर आपण त्याचे सगळे अपडेट्स बघतोच आहोत. सध्याची ही दृश्य आपण बघतोय. हरियाणा विधानसभेमध्ये भाजपनं विजयी हॅट्रिक केली आणि त्याचाच जल्लोष कार्यकर्ते करतायत. प्रत्येकी 90 जागांसाठीचा हा सगळा निवडणुकीचा संग्राम होता आणि हरियाणामधले आता दृश्य आपण बघतोय, कार्यकर्ते जल्लोष करतायत भाजपचे. दरम्यान हरियाणामधील आकडेवारी बघूयात आपण आमच्या ट्रॅक्टर ग्राफिक्सच्या माध्यमातून. हरियाणाचा हा सगळा मतसंग्राम आपण बघतोय. congress, भाजपा, जेजेपी इतर सगळे आहेत. काँग्रेसच्या 35, भाजपच्या 50 आणि इतरांना 4 अशा पद्धतीच्या या जागा आहेत ज्याचा निकाल हा समोर आलेला आहे. आणि सध्या आपण नुकतंच जी दृश्य बघितली की भाजपच्या ज्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केलेला होता, कारण ही विजयी हॅट्रिक आपण समजतोय आणि काँग्रेसला मात्र मोठा फटका बसलेला आहे. तर हरियाणामध्ये भाजपचा विजय झाला आणि काँग्रेसच्या पराभवाची जी काही कारणं आहेत ती आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. हरियाणामध्ये काँग्रेसची जी धोबीपछाड झाली, मुळात मतांच्या ध्रुवीकरणाचा मोठा फटका काँग्रेसला बसलेला आहे. जातीय ध्रुवीकरण जे झालं त्याचा फायदा उठवण्यात भाजपला यश आलं. नेमकं काय भाजपच्या विजयाची कारणं आहेत आपण बघतोय. हरियाणामध्ये प्रभावी प्रचार यंत्रणा त्यांनी राबवली आणि अर्थात पंतप्रधान मोदींचा करिश्मा जे भाजप नेहमीच वापरत आलेला आहे. काँग्रेसपेक्षा 1% कमी मतं असताना सुद्धा अधिक जागा मिळवण्यात यश आलंय. निवडणुकीआधी मुख्यमंत्री बदलून नाराजी कमी करण्यात भाजपला यश आलं असं म्हणता येईल. सध्याच्या आकडेवारीवरून जेजेपी सारख्या पक्षांच्या पिछेहाटीचा फायदा उठवण्यात भाजप यशस्वी झाले. जातीय ध्रुवीकरणाचा फायदा उठवण्यात सुद्धा भाजपला यश मिळालं असं म्हणता येईल या एकंदरीत निकालानंतर, एकंदरीत आकडेवारीनंतर. आणि यानंतर congress नेमकं का हारली हरियाणामध्ये आपण बघतोय. मतदानामध्ये जाट विरुद्ध इतर अशा जो ध्रुवीकरणाचा फटका काँग्रेसला बसलाय ते एक महत्त्वाचं कारण आहे. काँग्रेसमधील गटबाजी भोवलेली आहे, संधी असूनही यश घेता आलेलं नाहीये. भाजपापेक्षा अधिक मतं मिळवून सुद्धा जागा मात्र कमी आल्यात. सरकारविरोधातील नाराजीचा फायदा उठवण्यात काँग्रेसला काहीसं अपयश आलं असंच म्हणावं लागेल. अन्य पक्षांच्या पिछेहाटीचा जागा वाढवण्यात काँग्रेसला फायदा झाला नाही.
या सगळ्या कारणांमुळे congress ला हा फटका बसलेला आहे हरियाणामध्ये. प्रतिनिधी शिवाजी काळेंकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. शिवाजी, सध्या नेमका काय माहोल पाहायला मिळतोय? कार्यकर्ते जल्लोष करताना, नाचताना आम्हाला पाहायला मिळतात भाजपचे.
गुडगावमध्ये आहे आणि गुडगाव हा इंडस्ट्रियल भाग म्हणून ओळखला जातो, हरियाणाची आर्थिक ताकद म्हणून ओळखला जातो. त्यामध्ये जे भाजपचं कार्यालय आहे त्याचं नाव गुरुकमल आहे आणि त्या गुरुकमल कार्यालयामध्ये मोठा उत्सव पाहायला मिळतोय. मुकेश शर्मा हे या ठिकाणी विजयी ठरलेले आहेत आणि महिलांसह जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठा आनंद उत्सव साजरा करताना पाहायला मिळत आहे. एक आनंद आहे लोकांच्या चेहऱ्यावरती. आपण कार्यकर्त्यांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. भाई साहब, क्या कहेंगे, बड़ा जुल्लूस दिखाई दे रहा है.
सर, ये हरियाणा के अंदर तीसरी बार भारतीय जनता पार्टी की सरकार बनने की तय हो चुका है. अभी कुछ देर बाद पूर्ण बहुमत से हमारी सरकार बनेगी और ये जीत प्रजातंत्र की जीत है, लोगों की जीत है ये, जिसने हमारे हरियाणा के अंदर बहुत पूर्ण बहुमत की सरकार हमें दे रहे हैं. ये लोगों की जीत है, भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता की जीत है, ये मोदी जी के जो कार्य करे हैं मोदी जी ने उनकी जीत है, ये पूरे हरियाणा की कार्यकर्ताओं की जीत है. तो ये जीत की खुशी के अंदर जश्न मनाया जा रहा है गुरु कमल में. आप यहाँ आके उस जश्न में शामिल हुए, आपका बहुत बहुत धन्यवाद, स्वागत. आप भी जीत का जश्न का मजा लें, आपका बहुत बहुत धन्यवाद.
जीत के कारण क्या लगता है?
जीत का कारण मोदी जी के काम, भारत सरकार में जो काम हुए हैं, रोडों का, सीवर का, जितने काम एजुकेशन के काम हुए हैं, महिलाओं के लिए जो काम हुए हैं, उसकी जीत है जी.
काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करू. दीदी, क्या कहेंगी, तीसरी बार आपकी सरकार बन रही है?
जी
हम बहुत खुश हैं कि हमारी भाजपा सरकार तीसरी बार बनी है और हमारी मेहनत रंग लाई है. हम बहुत खुश हैं.
और किस बात की जीत के कारण किस तरह से देखते हैं, आपको क्या अच्छा लगा इस सरकार में?
हमें मोदी सरकार से बहुत कुछ बेनिफिट है. गरीबों की सरकार है ये, हर आदमी को ये सहयोग करती है, ना ये जातिवाद करती है, ये सनातन धर्म को लेकर चलती है, इसलिए हम अपनी पार्टी से बहुत खुश हैं.
दीदी, आप भी बताइए कि आपको कैसा लग रहा है, तीसरी बार आपकी सरकार आई है?
बहुत खुशी मिल रही है, हमारी सरकार ही है. हमारी महिला मोर्चा ने बहुत मेहनत किया है और उस मेहनत का रंग आज मिला है.
निश्चित शिवाजी, एकंदरीत महिलांचा सुद्धा हा सगळा उत्साह आहे, ज्या काही भावना आहेत त्या तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवल्या, त्याच्यासाठी धन्यवाद.
सारी महिलाएं बहुत।